नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीने जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. सोलापूर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रहार शिक्षक संघटना यांच्या वतीने जिल्हास्तरीय ज्योतिबा सावित्री गुणवंत शिक्षक पुरस्कार संघटनेचे पुरस्कार सोहळा शिवस्मारक सभागृह, शिंदे चौक या ठिकाणी संपन्न झाला. सोलापूर जिल्ह्यातील 32 शिक्षक बंधू भगिनी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वितरण कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाचे माजी प्रमुख मंगेश चिवटे यांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमास माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. सचिन नागटिळक, प्रताप दराडे, उमेश कल्याणी, राजेश काडादी, हनुमंत चव्हाण, बाबासाहेब कापसे, अतुल पाडे, मारुती धोंडगे व इतर पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. संजय बसमे, हरुण रशीद कारंजे, मधुकर मुसंडे, अर्चना धुम्मा, शांतप्पा कलबुर्गी, सुवर्णा बाबर, रानुबाई गायकवाड, लक्ष्मण पाटील, अमोल पाटील, अरविंद शिंदे, महांतेश मठपती, मुकुंद पाटील, अर्जुन दळवी, भीमाश्री तरवे, उदयकुमार वाले, विनायक घाडगे, संगीता रेळेकर, शशिकला नांदगावकर, बाळासाहेब शिंदे, अंजली शिरसी, युवराज भोसले, पोपट काळे, सुधाकर कांबळे, शिवा भुई, युगेश उपळकर, सुमित्रा कदम, संपतराव देशमुख, अमर परबत, संतोष पाटील, काकासाहेब नरोटे, धानाय्या कळवडीमठ आदींचा सत्कार करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यात शिक्षक, शिक्षकेतर मुख्याध्यापक उपस्थित होते.